गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर नेक्साच्या पुणे विभागीय कार्यालयाने नेक्साच्या 200 गाड्यांची डिलिव्हरी एकाच दिवशी एकाच ठिकाणी करून विक्रमी कामगिरीची नोंद केली आहे. हॉटेल हयात पॅलेस, हिंजवडी येथे 13 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर हा कार्यक्रम संपन्न झाला. यात नेक्साच्या पुणे शहरातील 8 डीलरशिप्सनी भाग घेतला. नेक्सा हे नाव ड्रायव्हिंगचं एक नवीन अभूतपूर्व अनुभव देण्यासाठी ओळखले जाते. नेक्सा ही मारुती सुझुकीची प्रीमियम रिटेल श्रेणी आहे. ग्राहकांचा ड्रायव्हिंगचा आणि गाडी विकत घेण्याचा अनुभव नेक्सामुळे सुखदरित्या बदलून गेला आहे. यामध्ये बलेनो, एस क्रॉस, नवीन सियाज आणि डिग्रीस या गाड्यांचा समावेश आहे. उच्च दर्जाच्या या गाड्या अप्रतिम आरामदायक ड्रायव्हिंगचा अनुभव देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. एकाच दिवशी 200 गाड्यांचे विक्रमी वितरण केल्यामुळे ग्राहक व डीलर्स यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण संचारले असून हा एक कायम लक्षात राहणारा अनुभव ठरला आहे.
Today I'm very happy that finally my dream is coming true, that we are getting our new car and at an auspicious day of today. Excel Auto Vistaकडनं आम्हाला जे सपोर्ट मिळाला, जे throughout information, basically I knew nothing about the cars, but Ganesh from this firm helped us so much that we got to know all the information. आम्हाला बरीच माहिती मिळाली, खूप सपोर्ट मिळाला. Everything, every small details of the car was explained very well. So I'm very happy with the overall service, the venue that they have decided today to deliver. It is absolutely very nice. We are very happy today. Thank you. आम्ही बलेनो घेतली आहे.
बेसिकली बलेनोच्या घेण्याचा मागे व्ह्यू हा होता की it is actually one of the most premium hatchbacks in the country, and I already own a Maruti Suzuki car, and now I wanted to go for a comfort car, and I think Baleno suits was into my budget, and also now that Komal would be driving it, we also wanted to go for an automatic car. So that's what, and <laughs> Baleno's Delta CVT, like as Ganesh had also explained many variants also, we found it quite suitable for our lifestyle which we have right now. So hence we went with Baleno.
माझ्या भावाने ते बलेनो नेक्सा गाडी घेतलेली आहे आणि गाडीबद्दल तर माझी अशी प्रतिक्रिया आहे की गाडी खूपच चांगली आहे आणि नेक्साचं शोरूम जे आहे त्यामध्ये स्टाफ आणि मॅनेजमेंट हे खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि आम्ही खरंच आनंदी आहोत की आम्ही नेक्साचा एक पार्ट आहोत आणि मी प्रत्येकाला असं सजेस्ट करतो की प्रत्येकाने त्याचा एक भाग व्हावा. ही गाडी म्हणजे मला लुक्स आणि परफॉर्मन्ससाठी मला ती गाडी आवडली.